जेव्हा प्रभू श्रीराम Mata Sita व अनुज लक्ष्मणासोबत चौदा वर्षांचा वनवास पूर्ण करण्यासाठी दंडकारण्यात चालले होते, तेव्हा माता सीतेने सरयू नदीच्या काठी एक संकल्प केला की जेव्हा हा वनवास पूर्ण करून मी माझ्या पती सोबत अयोध्येत सकुशल परत जाईन, तेव्हा मी इथे येऊन मोठ्या भक्तीने आणि विधी पुराणानुसार माता सरयूची पूजा करीन. परंतु चौदा वर्षांचा वनवास पूर्ण करून प्रभू श्रीराम माता सीतेसोबत अयोध्येत परतले. तेव्हा अयोध्येत सुरू असलेल्या उत्सवात Mata Sita आपला संकल्प विसरून गेल्या. उत्सव समाप्तीनंतर जेव्हा माता सीतेला आपला संकल्पाचे स्मरण झाले, तेव्हा त्या प्रभू श्रीरामांजवळ गेल्या आणि त्यांनी आपल्या संकल्पाबद्दल त्यांना सांगितले. तेव्हा प्रभू श्रीरामांनी माता सीतेला लक्ष्मणासोबत जाऊन माता सरयूची पूजा करण्यास सांगितले. प्रभू श्री रामांच्या आज्ञेनुसार Mata Sita लक्ष्मणांना घेऊन एका सकाळी सरयू नदीच्या काठी पोहोचल्या. पूजा पाठाच्या विधीसाठी Laxman माता सीतेची आज्ञा घेत घड्यातून पाणी आणण्यासाठी गेले. जेव्हा ते घड्यात पाणी भरू लागले तेव्हा त्यातून एक ध्वनी उत्पन्न झाला. सरयू नदीमध्ये त्याकाळी Aghasur नावाचा दैत्य सर्प वास्तव करत होता, जो या आवाजाने जागृत झाला. निद्रानाश झाल्याने क्रोधित होऊन तो दैत्य आवाजाच्या दिशेने नदीबाहेर आला आणि घड्यात पाणी भरणाऱ्या लक्ष्मणासमोर येऊन त्यांना गिळंकृत करण्यासाठी पुढे येऊ लागला. लक्ष्मणावर आलेले हे संकट माता सीतेने हेरले व त्यांनी आपल्या योग शक्तीच्या बळावर लक्ष्मणाला आपल्या मुखामध्ये समाविष्ट करून घेतले. हे पाहून Aghasur घाबरला आणि पुन्हा नदीपात्रात पळून गेला. माता सीतेने लक्ष्मणाला स्वतःमध्ये समाविष्ट करून घेताच त्या जलरूपी तत्वात परावर्तित झाल्या व शेजारी असणाऱ्या घड्यात जाऊन समावल्या. Mata Sita व लक्ष्मणाचे रक्षण करण्याहेतू अदृश्य रूपात त्यांच्या सोबत आलेल्या हनुमानांनी हे सर्व पाहिले आणि ते त्वरित तो घडा घेऊन प्रभू श्री रामांजवळ गेले. त्यांनी घडलेला सर्व वृत्तांत प्रभू श्री रामांना सांगितला. तेव्हा प्रभू श्री रामांनी त्या घड्यातील पाणी सरयू नदीमध्ये प्रवाहित करण्याचा सल्ला हनुमानांना दिला. प्रभू श्री रामांच्या आज्ञेनुसार हनुमानांनी तो घडा सरयू नदीत रिकामा केला. तेव्हा संपूर्ण नदीपात्रामध्ये अग्नी पेटू लागली. याच अग्नीमध्ये Aghasur जळून भस्मसात झाला. सरयू नदीच्या आशीर्वादाने अग्नी थांबताच Mata Sita लक्ष्मणासोबत मूळ रूपात प्रकट झाल्या. अशा प्रकारे निस्वार्थ भक्तीच्या बळावर Mata Sita एका भयंकर संकटातून बाहेर पडल्या. तुम्ही ऐकली होती का ही कथा या आधी? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.